चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
प्राथमिक शिक्षण घेण्यासाठी एक रुपया दंड लावणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज ज्या कसबा बावड्यात जन्मले त्याच ठिकाणी जन्मलेल्या यशवंत भाऊराव पाटील यांनी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये शाळा सुरू केली. या शिक्षणाचे इवलेसे लावलेले रोप डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाला नॅक ए प्लस मानांकनामुळे गगनावरती गेले, असे प्रतिपादन सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी केले. डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाच्या एकोणीसाव्या स्थापना दिवसाच्या समारंभात ते बोलत होते. यावेळी कुलपती doctor Sanjay D Patil, D Y Patil education सोसायटीचे उपाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील, विश्वस्त तेजस पाटील, कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल, कुलसचिव doctor V V Bhosale, medical कॉलेजचे डीन डॉक्टर राकेश कुमार शर्मा आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ए प्लस मानांकनचे दिमाखदार सोहळ्यात अनावरण करण्यात आले. श्रीनिवास पाटील यांनी आपल्या खास शैलीत या शैक्षणिक समूहाचे संस्थापक डॉक्टर डी वाय पाटील यांच्याशी असलेल्या साठ वर्षाच्या मैत्रीचा दाखला देत उपस्थितांची मने जिंकले. ते म्हणाले, संस्कृतमध्ये असलेले श्लोक ज्ञानेश्वर महाराजांनी प्राकृतमध्ये आणले आणि पुण्या मुंबईचे शिक्षण यशवंत आबा आणि ज्ञानेश्वर दादांनी कोल्हापुरात आणले. इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, अशा शब्दात वर्णन करत पाटील यांनी मैत्रीची बेरीज, शत्रूची वजाबाकी, सुखाचा गुणाकार आणि दुःखाचा भागाकार करत शैक्षणिक विद्यापीठ उभारणाऱ्या पाटील परिवाराने मला दिलेले बीज मी सर्वत्र पेरले आहे. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील म्हणाले, ए प्लस मानांकन मिळवणारे डी वाय पाटील विद्यापीठ देशातील मोजक्या अभिमत विद्यापीठांच्या पंक्तीत बसले आहे. आता आपल्याला इनोव्हेशन व रिसर्चवर अधिक भर द्यावे लागेल. सर्वोच्च मानांकनामुळे विद्यापीठ आता जागतिक स्पर्धेत उतरले आहे. येणाऱ्या काळात आपल्या सर्वांच्या साथीने विद्यापीठाचे नाव आणखी उंचावण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया.
कुलपती डॉक्टर संजय पाटील म्हणाले, ए प्लस मिळवणारे राज्यातील केवळ पाचवे विद्यापीठ ठरले आहे, याचा अभिमान वाटतो. यापुढील काळात संशोधन क्षेत्रावर अधिक भर देऊन विविध ऑनलाईन कोर्सेस देशभर सुरू करण्याचा प्रयत्न राहील. श्रीनिवास पाटील आणि D Y doctor D Y Patil यांचे साठ वर्षापासून मैत्रीचे संबंध आहेत. डी वाय पाटील शिक्षण संस्थेसाठी श्रीनिवास पाटील यांनी वेळोवेळी मदतीचा हात दिला आहे. त्यांच्या सूचनेनुसार आकुर्डी येथे त्याकाळी महाराणा असलेले बत्तीस एकर जागा खरेदी केली होती. आज त्या ठिकाणी मोठे एज्युकेशन हब निर्माण झाले आहे. कुलगुरू राकेश कुमार मुदगल यांनी विद्यापीठाने मिळवलेले यश, पुरस्कार, मानांकन याची माहिती देत प्रगतीचा आढावा मांडला. कुलसचिव डॉक्टर व्ही व्ही भोसले यांनी प्रास्ताविक केले तर विश्वस्त पृथ्वीराज पाटील यांनी आभार मानले. यावेळी ॲडवायझर सौ Vrushali Prithviraj Patil, Devraj Patil, doctor B P Sable sir, Sarang Patil, कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता, परीक्षा नियंत्रक Abhay Joshi, I Q C director doctor Shimpa Sharma, C H R O Shri Lekha Satam, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड, उपअधिष्ठाता डॉक्टर राजेश खालप्पा, प्राचार्य doctor Chandraprabhu Jangame, doctor Ajit Patil, doctor Amrut Kuwar Raizade, doctor Umarani J, doctor R S Patil, सु रुधीर बद्रेस्कर, उपकुलसचिव संजय जाधव, कृष्णात निर्मळ, सहाय्यक कुलसचिव अजित पाटील, तेजशील इंगळे यांच्यासह विभाग प्रमुख, प्राध्यापक, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सौ Shantadevi D Patil best employee award Baburao Gawade, Ujjwala Ashok Mete, Raju Shetty, Prakash Mule, Ajit Farakate यांचा तर D Y Patil best teacher अवॉर्डने Pradeep Pat doctor Pradeep Patil, doctor Ramesh Nigade, doctor Prakash Kulkarni यांना सन्मानित करण्यात आले. विविध परीक्षा व स्पर्धांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचाही यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
तर पोतभर खोबरं मिळालं तर आनंदापेक्षा हा खोबरा तुकडा फार मोठा वाटतो. तसं अनेक विद्यापीठ आहेत. मी काही विद्यापीठात चान्सलर होतो, पण एका विद्यापीठामध्ये ज्या आपल्या एक मित्रांना वाढवलं विद्यापीठ आहे, ज्यांना माझ्याकरता अनेक वेळा आम्ही प्रवास केलाय, दादांच्या वर जाऊन खाण्याची चंगळ मागायला ते मग आपण बघूनच ठेवायचं काय सांचे बरोबर चांगलं आहे. हे दादा मनाचा मोकळा, स्वभावानं खांद्यावर हात ठेवणारा. आकुर्डीची आपण आता गोष्ट काढली, मला माहिती होतं की इथं काहीतरी चांगलं होणार. देताना सुद्धा कोणाला द्यावं, जो लेले खुशी से दे दो खुशी से, ले लो खुशी से, आणि यात काहीतरी वाढवेल. तिथे वाढलेलं जे आहे ते जंगल नाही. तुकाराम महाराज म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आदरणीय दादाने जे वाढवलं, संजयने जे सांभाळलं, आणि ह्या तोरणे आहेत.
गुढीपाडव्याला आपण काय काय लावतो, गुढी लावतो, पण ज्योतिबाची जी एक मोठी असते ती इकडनं पडली की तिकडनं ओढतात. ऋतुराज तिकडनं ओढतोय, पृथ्वीराज इकडनं धरतोय, आणि ती गुढी आणि त्याच्यावरती ती जी फुलत असते संजय रावांच्या रूपाने फुलते आहे. आपण सर्वांनी जीवन गौरव पुरस्कार देऊन माझा जो सत्कार केला तेव्हा मलाही बरं वाटतंय, कारण विहिरीत पोहलं तर आभाळ छोटं असतं, पण सागरात जर पोहलं तर आभाळ फार मोठं होतं. तिथेच आणि त्या बांधावर अशीच श्यामल वेळ, सख्यानो किती रंगला खेळ. कोण कोण कुठली कुठली मराठी भाषिक सुद्धा मुलं त्या नसतील, परंतु आज शिवरात्री, आज पर्युषण दिवस सुरुवात झाली. माझं काय चुकलं असलं मला क्षमा करा म्हणजे दिवस आहे. दादाने जे उभं केलं ते सांभाळण्याचं आपल्या सर्वांचं काम आहे आणि त्या कामामध्ये प्रत्येक जण यामध्ये सहभागी होईल. आपण माझा जो गौरव केला त्या गौरवाचा अधिक पात्र राहून मला जर काही करता आलं आणि हे जे मिळालेलं आहे हे धन, हे बीज रूपान जर पेरलं आणि त्याचे जर वृक्ष झाले तर खऱ्या अर्थानं इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गगनावरी गेला, पण त्याचा मंजूळ वास होतो, सुगंध, गंध अत्तर लावून येतो आणि गंध हवेसकटच येतो. प्राजक्ताची फुलं सकाळी पडतात, ती पडल्यानंतर ते प्राजक्ताच्या बाजून धरावं का पांढऱ्या बाजून धरावं असा मोह आपल्याला होतो. यातलं एखादं फुल उचला, एखादं मूल धरा आणि दादानी फी न घेता वाढवलेली जी मुलं आहेत, ती फी दिलेली मुलं आहेत, त्या दोघांचा एक होऊन हे विद्यापीठ आणखी नावारूपाला जावं आणि ज्ञानेने लावलेला हा वृक्ष आणखी फासपावा. आणि कर्मवीर भाऊराव अण्णा इथंच शिकले आणि ते साताऱ्यात गेले. पाच लाख विद्यार्थी आहेत. आज एका परिसरामध्ये तीस हजार विद्यार्थी असतात. मुंबईला वेगळे आहेत, पुण्याला वेगळे आहेत, कोल्हापुरात वेगळे आहेत. त्यांचा गौतम मेळा वाढावा. ज्या वेळेला ज्ञानोबांची पालखी जाते त्यावेळेला मागं सर म्हणून चालत नाही. माऊली जरा सरता का म्हणलं की माऊली म्हणतात द्या, ती माऊली आणि आपल्या जगाची सुखाची सावली आणि मला मात्र घावली. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.